ही काही कुठली बँक नाही, तर हे आहे mumbai मनपाचं विभाग कार्यालय. mumbai मनपाच्या जी दक्षिण विभागात बँकेत जशी token प्रणाली असते त्याचप्रमाणे नागरिकांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी token प्रणाली सुरू करण्यात आली आहे. असं करणारं जी दक्षिण विभाग कार्यालय हे मुंबईतलं पहिलंच कार्यालय ठरलंय. पालिका कार्यालयात विविध कर भरणे, दाखले घेणे, परवानगी घेणे यासारख्या विविध कामांसाठी नागरिक येत असतात. यासाठी नागरिकांना लांबच लांब रांग लावावी लागू नये आणि त्यांचा वेळ वाचावा यासाठी ही प्रणाली उपयुक्त ठरणार आहे. यात कार्यालयात आल्यावरती नागरिकांना token दिलं जातं. टोकनमध्ये प्रत्येक नागरिकासाठी एक क्रमांक असतो. आपला क्रमांक आल्यावर नागरिक संबंधित विभागात जाऊन आपलं काम पूर्ण करू शकतात. जी दक्षिण विभागाच्या सहाय्यक आयुक्त मृदुला अंडे आणि त्यांच्या टीमच्या प्रयत्नाने ही token प्रणाली सुरू करण्यात आली आहे. त्या म्हणतात, नागरिकांचा वेळ वाचावा आणि त्यांचं काम योग्य पद्धतीने कमी वेळेत पूर्ण व्हावं यासाठी ही token प्रणाली सुरू करण्याचा निर्णय आम्ही घेतला. नागरिकांच्या सुविधेसाठी ही प्रणाली भविष्यात आणखी अद्ययावत करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. ही सेवा सुरू करणारं जी दक्षिण कार्यालय हे एकमेव ठरलं याचा अभिमान देखील आहे. नागरी सुविधा केंद्रातील या token प्रणालीसोबतच महिलांच्या सुविधेसाठी ममता कक्षाची देखील उभारणी करण्यात आली आहे. डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासूनच ही प्रणाली उपलब्ध करून देण्यात आली. नागरिकांच्या सुविधेसाठी तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा पालिकेचा हा उपक्रम नक्कीच वाखाणण्याजोगा आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.